नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपल्याला बौद्ध धर्म याविषयीची संपूर्ण माहिती बघायची आहे. बौद्ध धर्माचं आपण जो कंटेंट आहे तो पार्ट 1 आणि पार्ट 2 असा करून बघूया. ठीक आहे, हा जो तुमच्यासमोर फोटो आहे, ऑब्व्हियसली तुम्हाला हे लक्षात आलं असेल की गौतम बुद्धांना बोधिवृक्षाखाली गया येथे ज्यावेळेस त्यांनी ध्यान धारणा केली त्यावेळेस त्याच्यानंतर त्यांना ज्ञान प्राप्त झालं आणि तिथून पुढे ते तथागत किंवा गौतम बुद्ध म्हणून ओळखू जाऊ लागले. ठीक आहे, तर तो हा भाग आहे, त्याच्याबद्दलचं एक पिक्चर इथं आहे. आता बौद्ध धर्म जो आहे तो त्याच्यातले मुख्य प्रवर्तक बौद्ध धर्माचे हे गौतम बुद्ध हे स्वतः आहेत. ठीक आहे, तर गौतम बुद्ध, आता आपल्याला हा जो चॅप्टर आहे याच्यामध्ये दोन्ही प्रकारच्या गोष्टी लागतात. एक तर आपल्याला फॅक्च्युअल माहिती म्हणजे गौतम बुद्ध त्यांचं सगळं बॅकग्राऊंड, ठीक आहे, त्याचबरोबर बौद्ध साहित्य जे आहे त्याच्याविषयी सगळी माहिती आणि काही टेक्निकल गोष्टी आहेत किंवा मग अष्टांग मार्ग वगैरे ह्या गोष्टी, ह्या फॅक्च्युअल गोष्टी आपल्याला पाठ करण्यासारख्या आहेत. तर फॅक्च्युअल गोष्टी आणि कन्सेप्च्युअल दोन्ही या चॅप्टरमध्ये आहे. तर गौतम बुद्धांच्या विषयी आपण पहिल्यांदा बेसिक माहिती बघूया. त्यांचं मूळ नाव होतं सिद्धार्थ आणि त्यांना ज्ञान मिळाल्यानंतर गौतम बुद्ध, ठीक आहे, म्हणून ओळखलं जाऊ लागलं. त्यांचं जे नाव आहे गौतम, ठीक आहे, ते त्यांची मावशी, त्यांच्या बेसिकली गौतम बुद्धांची आई त्यांच्या लहानपणी वारली होती आणि मावशी गौतमी हिने त्यांचा सांभाळ केलेला होता आणि त्याच्यामुळे काय झालं, त्यांचं नाव असं गौतम असं पडलं, म्हणजे गौतमीचं गौतम त्यांचा मुलगा असं. ठीक आहे, त्यांचा जन्म हा इसवी सन पूर्व 563 मध्ये लुंबिनी इथे झाला होता. हे ठिकाण नेपाळमध्ये आहे. ठीक आहे, नेपाळमध्ये हे ठिकाण आहे आणि ह्या ठिकाणी सम्राट अशोकाचा एक शिलालेख सापडलेला आहे. ठीक आहे, सम्राट अशोक याचा शिलालेख सापडलेला आहे आणि त्यानुसार हे आपल्याला कळतं की ही जी ठिकाण आहे लुंबिनी हे ठिकाण आहे, हे गौतम बुद्धांचं जन्मस्थान आहे. ठीक आहे, त्यांचे जे वडील होते त्यांचं नाव होतं शुद्धोधन. ठीक आहे, ते शाक्य जमातीचे जे कपिलवास्तू महाजनपद होते त्याचे ते राजे होते. ठीक आहे, वर्धमान महावीरांविषयी आपण बघितलंय, ते त्यांचे वडील सुद्धा एका जमातीचे राजे होते, यांचे वडील सुद्धा एका जमातीचे राजे होते. ठीक आहे, आणि त्यांच्या पत्नीचं नाव होतं यशोधरा. ठीक आहे, त्यांच्या पत्नीचं नाव होतं यशोधरा. आता हा जो फोटो तुम्हाला इथे दिसतोय, इथे बघा लहानगा सिद्धार्थ दिसतोय तुम्हाला. ठीक आहे, आणि याच्या आजूबाजूला हे धर्मगुरू कुठले तरी एक संत बसलेले आहेत आणि हे जे ते राजे आहेत. ठीक आहे, आता याच्याबद्दल एक आख्यायिका किंवा एक स्टोरी अशी सांगितली जाते की गौतम बुद्धांचा जन्म झाल्यानंतर ज्योतिष, राजज्योतिष यांनी, ते राजगुरू जे म्हणतात, ठीक आहे, त्यांनी गौतम बुद्धांना बघितलं आणि त्यावेळेस त्यांनी गौतम बुद्धांविषयी एक भाकीत केलं होतं. ठीक आहे, त्यांची भविष्यवाणी त्यांच्याविषयी केली होती आणि ती भविष्यवाणी अशी होती की हा बालक एकतर खूप मोठा सम्राट बनेल, चक्रवर्ती सम्राट बनेल, ठीक आहे, म्हणजे न भूतो न भविष्यती इतका मोठा राजा हा बनेल, किंवा हा खूप मोठा संत बनेल. ठीक आहे, दोन्हीपैकी एक, आणि हा एकदम उच्च लेवलला म्हणजे सर्वोच्च लेवलचा हा संत किंवा राजा हा बनेल अशी भविष्यवाणी यांनी केली होती. अशी एक आख्यायिका गौतम बुद्धांच्या बाबतीत प्रसिद्ध आहे. ठीक आहे, आता झालं काय की गौतम बुद्ध ज्यावेळेस त्यांच्या बाबतीत अशी एक भविष्यवाणी केली गेली की हा संत बनेल, ठीक आहे, हा बालक संत बनेल, त्यावेळेस म्हणजे कुठल्याही आईवडिलांना असं अपेक्षित नसतं की आपला मुलगा संत वगैरे व्हावं. कोणाला काय वाटतं की आपल्या मुलानं मुलीनं लग्न करावं, संसार करावं, पोरं बाळं जन्म घालावी आणि मोठं नाव कमवावं, पैसा कमावं, नाव कमवावं. ठीक आहे, पण संत व्हावं असं कोणाला वाटत नाही. ठीक आहे, मग ज्यावेळेस या गुरूंनी, धर्मगुरूंनी त्यांच्याविषयी भविष्यवाणी केली, ठीक आहे, त्यावेळेस मग असं लक्षात आलं की बाबा हा संत कधी बनू शकतो, तर ह्यानं बाहेरचं जग पाहिलं तर, दुःख वगैरे याला दिसलं तर, संसारिक गोष्टींचं दुःख याला लक्षात आलं तर हा मे बी संन्यास घेऊन टाकल. मग काय करायचं, तर ह्याला इतकं आरामशीर ठेवायचं की ह्याला बाहेरच्या जगाच्या दुःखाची अजिबात जाणीव होऊ द्यायची नाहीये. मग त्यांना मुख्यतः राजवाड्यातच ठेवलं जायचं, तिथं सर्व सोयीसुविधा त्यांना दिल्या जायच्या. ठीक आहे, आणि मग काय असतं की काही काळानं, आता एका काळानंतर 20-22 वर्षाचा मुलगा झाला तरी तुम्ही त्याला बाहेर काढत नाही, असं जर असेल तर ते राहू शकत नाही. आणि मग असाच एका दिवशी सिद्धार्थ, ठीक आहे, म्हणजे गौतम बुद्ध बनण्याच्या अगोदर सिद्धार्थ हा शहराच्या बाहेर पडला. शहराच्या बाहेर पडल्यानंतर त्यांना काय सीन दिसले बघा. बघा, एक वृद्ध व्यक्ती, ठीक आहे, एक वृद्ध व्यक्ती चित्र आहे इथं, ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांना काय दिसलं, एक रोगी दिसला, ठीक आहे. त्याच्यानंतर एक प्रेत यात्रा दिसली, ते बघा प्रेत यात्रा, आणि एक विरक्त संन्यासी, ठीक आहे. हे त्यांना चार सीन दिसले, चार असे त्यांना सीन दिसले. आणि त्याच्यावरनं त्यांच्यापासून जे आजपर्यंत दुःख लपवलं गेलं होतं त्याची त्यांना जाणीव झाली की हे जीवन आपण जे जगतोय ते सत्य नाहीये. प्रत्येक व्यक्तीच्या मनात दुःख आहे, काही ना काही त्याच्या मागं दुःख आहेत, आणि जीवनाचे अंतिम सत्य हेच आहेत की तुम्ही एक दिवस तुमचं वय होणार आहे, तुमचं शरीर रोगी होणार आहे आणि काही कालांतराने तुमचा मृत्यू होणार आहे. मग आपण ज्या ऐशो आरामामध्ये राहतोय ते काही जीवनाचं अंतिम सत्य नाहीये, ह्याची जाणीव होऊन एका रात्रीत त्यांनी संसार त्याग केला. ठीक आहे, आणि ही जी प्रक्रिया आहे की या चार गोष्टींची जाणीव होऊन या चार गोष्टींना बघून त्यांनी संसार त्याग करणं, घराच्या बाहेर पडणं, ही जी प्रोसेस आहे त्याला महाभिनिष्क्रमण असं म्हटलं गेलं. काय? महाभिनिष्क्रमण. हे शब्द महत्त्वपूर्ण आहे, ठीक आहे, याच्यावर तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न विचारला जाऊ शकतो.
आता महाभिनिष्क्रमण ज्या दिवशी त्यांचं म्हणजे ज्यावेळी त्यांचं वय 29 होतं त्यावेळेस त्यांनी काय केलं, संसाराचा त्याग केला. ठीक आहे, संसार सोडून, संसारिक जीवन सोडून त्यांनी काय केलं, दीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. आणि ह्यावेळी त्यांनी एक गुरु होते अलार कल्म, ठीक आहे, अलार कल्म यांचं त्यांनी शिष्यत्व स्वीकारलं आणि त्यांनी अलार कल्मांनी त्यांना वैशाली येथे काय केलं, ध्यान साधनेची शिक्षा दिली. ठीक आहे, ध्यान कसं करायचं, ठीक आहे, याची त्यांना शिक्षा दिली. त्याच्यातनं त्यांचं काही आपण म्हणूयात ते सॅटिस्फाईड त्या शिक्षेतनं झाले नाही, त्यांना जे उत्तरं पाहिजे होती ती त्यांना मिळाली नाही. मग तिथून पुढे ते उद्रक रामपुत्र यांचं त्यांनी शिष्यत्व स्वीकारलं. त्यांनी सुद्धा राजगृह येथे त्यांना उच्च प्रकारची ध्यान साधना, ध्यान पद्धती त्यांना शिकवली. त्याच्यातनंही त्यांचं सॅटिस्फॅक्शन झालं नाही, कारण त्यांना बेसिक मूळ स्वरूपाचे प्रश्न पडू लागले की आपलं जीवन, आपण ह्या पृथ्वीवर का आलो होतो, आपला जन्म का झाला, आपल्या जीवनाचा अर्थ काय, आपला उद्देश काय, हे प्रश्न बेसिक फंडामेंटल स्वरूपाचे प्रश्न त्यांना पडू लागले. आणि त्याच्यातनं त्यांचं काही म्हणजे त्यांचे सॅटिस्फॅक्शन कुठल्याही पद्धतीनं होत नव्हतं. शेवटी त्यांनी बौद्ध गया, बिहार इथं काय केलं, बौद्ध गयामध्ये त्यांनी निरंतर ध्यान सुरू केलं. आणि हे बौद्धगया जे ठिकाण आहे ते निरंजना नदीच्या काठी वसलेलं आहे. या ठिकाणी बोधी वृक्षाच्या खाली, पिंपळाच्या झाडाखाली त्यांना ज्ञान प्राप्त झालं. त्यांना ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्यांना बघा तथागत, गौतम बुद्ध, शाक्यमुनी किंवा कोशलन असं म्हटलं गेलं. ठीक आहे, सो ह्या वेगवेगळ्या नावांनी त्याला ओळखलं गेलं. इथे बघा एक फोटो आहे की ते अगेन पहिल्या ज्या कव्हरवर आपण फोटो घेतला तसाच फोटो आहे की ते बोधिवृक्षाच्या खाली बसलेले आहेत आणि त्यांना या प्रकारे ध्यान साधना केलेली आहे. ठीक आहे, सो त्यांना ज्ञान प्राप्त झाल्यानंतर काय काय म्हटलं गेलं, तथागत, गौतम बुद्ध, शाक्यमुनी आणि कोशलन. आता याच्यावर सुद्धा प्रश्न एक इझी स्वरूपाचा तुम्हाला येऊ शकतो, तर ही नावं आपल्याला माहीत पाहिजे. आपल्याला ऑलरेडी माहिती आहे की चंद्रगुप्ताबद्दल असा प्रश्न विचारलेला आहे. चंद्रगुप्तांची साधारणतः 2 ते 3 नावं फेमस आहेत, विष्णुगुप्त, चाणक्य, ठीक आहे, सॉरी चंद्रगुप्त नाही, चाणक्यांचे विष्णुगुप्त, कौटिल्य, चाणक्य आणि पक्षील स्वामी अशी 4 नावं आहेत. तर पक्षील स्वामी जनरली नाव आपल्या कुठल्याही रेफरन्सेसमध्ये आढळत नाही, MPSCनं प्रश्न विचारल्यावर ते लक्षात आलं, तर तसा एखादा बेसिक प्रश्न ह्याच्यावर विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर ते आपल्याला माहीत पाहिजे. आता गौतम बुद्धांना संपूर्ण ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्यांना जे ज्ञान प्राप्त झालं त्याच्यावर त्यांनी पहिलं प्रवचन दिलं, ते दिलं सारनाथ येथे. ठीक आहे, हे UP मध्ये ठिकाण आहे सारनाथ. ठीक आहे, इथे त्यांनी जे प्रवचन दिलं, इथे बघा एक फोटो आहे. ठीक आहे, एक 4-5 त्यांचे शिष्य आहेत, 5 जणांना त्यांनी पहिलं प्रवचन दिलेलं आहे सारनाथ जवळ. आणि ही जी पहिल्या प्रवचनाची क्रिया आहे किंवा ही जी घटना आहे त्याला धम्मचक्र प्रवर्तन असं म्हटलं जातं किंवा धम्मचक्र पवत्तन पबत्तन असा उल्लेख त्याचा केला जातो. पण जनरली आता आपल्या मराठी भाषेमध्ये बोलताना हा शब्द धम्मचक्र प्रवर्तन, पबत्तनाचा अर्थही तोच आहे, प्रवर्तनाचा अर्थ तोच आहे की म्हणजे धर्माचं प्रवचन ते देत आहेत आणि त्याचं प्रवर्तन म्हणजे प्रचार प्रसार करतायत, ते म्हणजे ही घटना. आणि ही पहिल्यांदा करताय म्हणजे ज्ञान मिळाल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी ते केलेलं आहे. याच्याविषयी त्यांनी ज्ञान तिथं लोकांना दिलं. बौद्ध धर्मामध्ये, ठीक आहे, बुद्ध, धम्म आणि संघ यांना शरण जाण्याची जी प्रक्रिया आहे, ठीक आहे, ते वाक्य बघा, बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी आणि संघम शरणम गच्छामी, हा एका प्रकारचा आपण म्हणूयात मंत्र आहे. ठीक आहे, एका प्रकारचं बौद्ध धर्मातलं मंत्र आहे. तर या तिन्ही गोष्टींना, ठीक आहे, यांना काय म्हटलं जातं? त्रिशरण. ठीक आहे, या तीन गोष्टींना शरण जाणं, आपलं सर्वस्वी अर्पण करणं आणि संपूर्ण विश्वास त्याच्यावर ठेवणं, ही प्रक्रिया म्हणजे त्रिशरण. ठीक आहे, आता ज्ञानप्राप्तीनंतर त्यांनी मगध साम्राज्य, कौसल साम्राज्य, वत्स आणि अवंती या वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्यांनी प्रचार प्रसाराचं, धर्मप्रसाराचं कार्य केलं. आणि वयाच्या 80व्या वर्षी त्यांचं UP मधल्या कुशीनगर, ठीक आहे, किंवा त्याला कुशीनारा असं म्हटलं जातं, इसवी सन पूर्व 483 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. या प्रक्रियेला, त्यांच्या मृत्यूच्या प्रक्रियेला महापरिनिर्वाण असं म्हटलं जातं. म्हणजे आता विचार करा की त्यांनी घर सोडलं, त्याला काय म्हटलं, किंवा संसार त्याग केला, महाभिनिष्क्रमण. ठीक आहे, इथे बघूयात आपण. बघा, घर सोडले किंवा संसार त्याग म्हणा, ठीक आहे, घर सोडले त्याला काय म्हटलं? महाभिनिष्क्रमण. ठीक आहे, पहिलं प्रवचन, पहिल्या प्रवचनाला काय म्हटलं गेलं? धम्म चक्र प्रवर्तन किंवा धम्मचक्र पवत्तन. आणि मृत्यू याला काय म्हटलं गेलं? महापरिनिर्वाण. ठीक आहे, महापरिनिर्वाण. असे वेगवेगळे शब्द हे महत्त्वपूर्ण आहेत, यांच्यामध्ये सिम्पली जोड्या लावा स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, तर हे आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. आता ज्या वेळेस त्यांचा मृत्यू होत होता त्यांचे शेवटचे शब्द काय होतात? सर्व संमिश्र गोष्टी नष्ट होतात. ठीक आहे, सर्व संमिश्र गोष्टी नष्ट होतात म्हणजे काय की हे सगळे जीव किंवा ज्या गोष्टी आपण निर्माण करतोय त्या सगळ्या नष्ट होतात. ह्याचा अर्थ या जगात शाश्वत काहीच नाहीये. तर आपण उगाच जगताना इगो, माझं राज्य, माझं घर, माझी संपत्ती, माझं ह्यावन माझं त्याव हे करू नये, असा तो मेसेज इनडायरेक्टली गौतम बुद्धांनी मृत्यूसमयी दिला होता.
ठीक आहे. आता गौतम बुद्धांचं जे जीवन आहे त्यांच्या जीवनासंदर्भातल्या ज्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या घटना आहेत, ठीक आहे, आणि त्या संबंधीचं प्रतीक, सिम्बॉल्स आणि त्यांचं ठिकाण या गोष्टी बघूयात. बघा, जन्म प्रतीक काय आहे? कमळ आणि बैल. तुम्ही बघा सम्राट अशोकाचे जे वेगवेगळे स्तंभ आहेत, ठीक आहे, त्या वेगवेगळ्या स्तंभांवर ह्या प्रकारचे त्यांनी काय केलेलं आहे, कॅपिटल्स किंवा कुठे कमळ आहे, कुठं चक्र आहे असे लावले आहेत. हे बघा, हा एक जो आहे तो लुंबिनी नेपाळचा आहे, ठीक आहे, हे लुंबिनीचं आहे, ठीक आहे, नेपाळचं. आणि इथं जनरली याच्यावर कॅपिटल नाही आहे, पण जनरली काय असायचं, अशा एक प्रकारे कॅपिटल, इथे एखादा प्राणी, जसं आपली राजमुद्रा आहे, तीन सिंह ज्याच्यामध्ये आपल्याला दिसतात, ॲक्च्युअली ती चार आहेत, तीन चार सिंह जे आहेत, इथं वर चार सिंह, कमळाचं असं उलटं फूल आणि त्याच्यावर सिंह बसलेले आहेत. ती जी राजमुद्रा आहे ती अशा प्रकारे सारनाथ इथलं अशोकाचं जे स्तंभलेख आहे त्याच्यावरनं घेतली आहे. तर हे जे फोटो तुम्हाला दिसतोय हा लुंबिनी नेपाळ इथला फोटो आहे आणि इथं गौतम बुद्धांचा जन्म झाला असं मानलं जातं. ठीक आहे, तर हे कमळ आणि बैल त्याचे प्रतीक आहेत आणि लुंबिनी नेपाळला हे ठिकाण आहे. दुसरं काय आहे की संसार त्याग. काय संसार त्यागमध्ये त्याचा प्रतीक आहे घोडा, तो आवडता घोडा होता आणि त्याचं नाव होतं कंथक. ठीक आहे, आणि ऑब्व्हियसली त्यांच्या राहत्या ठिकाणावरूनच त्याला सोडलं, त्याच्यामुळे काही ठिकाण असं त्याला स्पेसिफिक नाही. निर्वाण म्हणजे काय, ज्ञानप्राप्ती. ठीक आहे, त्याचं सिम्बॉल आहे बोधिवृक्ष. ठीक आहे, आणि ठिकाण आहे ऑब्व्हियसली गया बिहार, त्याला आज आपण बौद्ध गया असं म्हणतो. ठीक आहे, पहिले प्रवचन, पहिल्या प्रवचनाचा सिम्बॉल काय आहे तर धम्मचक्र किंवा धर्मचक्र, चाक, जे आज आपल्या तिरंग्या ध्वजावर आहे, गोल चक्र आणि त्याला 24 मध्ये काड्या, तसा चक्र हा त्यांचा सिम्बॉल आहे. आणि ठिकाण, ठीक आहे, कुठे आहे तर सारनाथ. आणि परिनिर्वाण किंवा महापरिनिर्वाण ज्याला आपण म्हणतो त्याचं प्रतीक आहे स्तूप. ठीक आहे, आणि त्याचं ठिकाण आहे कुशीनगर. ठीक आहे, पुढचं आहे की आता गौतम बुद्ध आणि त्यांच्या संबंधी काही महत्त्वाचे शब्द आहेत बघा, किंवा महत्त्वाचे त्यांच्या संबंधित लोक. ठीक आहे, छन्न हा कोण होता तर राजकुमार सिद्धार्थचा सारथी होता, ज्यानं त्यांना शहरामध्ये त्यांना फिरायला नेलं होतं आणि तिथे त्यांना जे चार सीन, एक विरक्त संन्यासी, एक वृद्ध, एक रोगी आणि मग एक प्रेतयात्रा, असे चार सीन दिसले, तिथं नेणारा हा सारथी होता छन्न. ठीक आहे, महाभिनिष्क्रमण आपण ऑलरेडी बघितलं आहे. ठीक आहे, ग्रहत्याग केलेला आहे. कंथक त्यांचा आवडता घोडा होता. मार, ठीक आहे, हा मार म्हणजे काय तर कामदेव यांनी काय केलं, ह्या रूपामध्ये गौतम सिद्धार्थची जी ध्यान साधना होती ती ध्यान साधना भंग करण्याचा प्रयत्न इथे केलेला होता. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे चुंद. हे जे आहेत यांच्याद्वारे भोजन ग्रहण केल्यानंतर त्यावेळेस त्यांना काय आलं, ज्ञानप्राप्ती झाली होती. आणि सुजाता ज्ञानप्राप्तीनंतर यांच्याकडून त्यांनी पहिल्यांदा भोजन स्वीकारलं होतं. तर हे सिग्निफिकंट फॅक्ट्स आहेत ज्या बौद्ध धर्माविषयी आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, आता सर्वात महत्त्वाचं येतं ते म्हणजे गौतम बुद्धांचे विचार आणि एकूणच मग बौद्ध धर्माचे विचार काय आहे. ठीक आहे, हा आता अंडरस्टँडिंगचा पार्ट आहे, तुम्ही समजून घेणं इथं आवश्यक आहे. ठीक आहे, बघा पहिलं गौतम बुद्ध काय सांगतात की जग हे दुःखानं भरलेलं आहे आणि दुःखाचं कारण माणसाच्या इच्छा, आकांक्षा आणि आशा आहेत की मला काहीतरी मिळेल, मला काहीतरी हे, मला पाहिजे ते पाहिजे, हे नाहीये ते नाहीये. ह्या ज्या आपल्या उत्तरोत्तर वाढत जाणाऱ्या इच्छा आहेत तेच आपल्या दुःखाचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे आणि या इच्छांच्या मागे लागल्यामुळे आपल्याला दुःख भोगावं लागतं. आता लक्षात घ्या, त्यांना एक विरक्त संन्यासी दिसला होता की जगात काय चाललंय त्याला त्याच्याशी काही घेणदेण नाहीये, मला काही मिळतंय का नाही मिळतंय का काहीच त्याला घेणदेण नाहीये. असा व्यक्ती ज्याला कोणत्याही प्रकारच्या इच्छा आकांक्षा नाहीये तो या दुःखांपासून मुक्त आहे असं त्यांचं मत इथे आहे. पुढे बौद्ध धर्म परमेश्वर आणि आत्मा यांचं अस्तित्व अमान्य करतो आणि त्याचाच भाग म्हणजे काय की ह्यांनी वेद आणि कर्मकांड, वेद आणि वेदाचे कर्मकांड जे आहेत त्यांना त्यांनी मान्यता दिलेली नाहीये. ह्या सगळ्या निष्फळ गोष्टी आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे त्यांना परमेश्वर आणि आत्मा आणि पुनर्जन्म वगैरे काही प्रकार त्यांना मान्य नाही, गौतम बुद्धांना मान्य नाही. ऑब्व्हियसली पुनर्जन्मातही त्यांचा विश्वास नव्हता. बौद्ध धर्माला अगेन वर्णव्यवस्था आणि जाती व्यवस्था हे सुद्धा त्यांना मान्य नव्हतं, कारण ह्या आधारावर त्यांचं म्हणणं होतं हे बिनकामी एका प्रकारे डिस्क्रिमिनेशन लोकांमध्ये केले जात आहे आणि ते काही अपेक्षित नाहीये किंवा त्याला काही लॉजिकसुद्धा नाहीये. ही वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था त्यांनी नाकारल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात यांच्याकडे लोक खालच्या जातीतले, ठीक आहे, ही लोक आकर्षित या बौद्ध धर्माकडे झाले आणि त्याच्यातनं बौद्ध धर्माचा मोठ्या प्रमाणात प्रसार झाला. ठीक आहे, बघा बौद्ध धर्माकडे इतर लोक मोठ्या प्रमाणात आकर्षित झाले. आता पुढचा एक शब्द महत्त्वपूर्ण आहे जो म्हणजे बोधिसत्व. ठीक आहे, आता बोधिसत्व म्हणजे काय, तर असा मनुष्य किंवा प्राणी ज्याला भविष्यामध्ये काय होणार आहे, बोधी म्हणजे ज्ञानप्राप्ती होणार आहे असा व्यक्ती, त्याला बोधिवृक्ष, आपण एक ठिकाणी बोधिवृक्ष म्हणतो ना त्या प्रकारे, तर हे बोधिसत्व त्या गोष्टीला म्हटलं जातं. बौद्ध धर्मातले बोधिसत्व कोणकोणते आहेत? बहुतेक याच्यावर UPSC मध्ये प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, UPSC prelims याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर आपल्याला हे माहीत असणं आवश्यक आहे. बघा, वज्रपाणी म्हणजे वज्र धारण केलेला. पुढचा आहे अवलोकितेश्वर किंवा पद्मपाणी. ठीक आहे, ज्याच्या हातात पद्म आहे किंवा कमळाचं फूल आहे असा एक फोटो आहे. ठीक आहे, तर हा फोटो आहे बघा, इथं गौतम बुद्ध दर्शवलेले आहेत, त्यांच्या हातात हा फोटो आहे, एक कमळाचं फूल आहे. हे अजंठा, ठीक आहे, अजंठा किंवा अजिंठा इथलं हे चित्र आहे. ठीक आहे, तर त्याला बोधिसत्व असं म्हटलं जातं, अवलोकितेश्वर किंवा पद्मपाणी. याच्यावर पण UPSC प्रश्न वेगळा विचारलेला आहे की हे चित्र कुठं आहे किंवा याची पेंटिंग कुठं आहे असा प्रश्न त्यांनी विचारलेला ऑलरेडी आहे. मंजुश्री, शीतगर्भ, मैत्रेय. आता हे मैत्रेय याच्यावर सुद्धा UPSC ने प्रश्न विचारलेला आहे की हा मैत्रेय हा काय प्रकार आहे, तर भविष्यातील गौतम बुद्धांचा हा अवतार आहे असं मानलं गेलं, याच्यावर प्रश्न आलेला आहे. आणि अमिताभ किंवा अमितायुष म्हणजे स्वर्गातील गौतम बुद्ध ज्यांना मोक्ष मिळालेले आहेत असे गौतम बुद्धांचं स्वरूप, असे वेगवेगळे बोधिसत्व बौद्ध धर्मामध्ये आहे असं मानलं जातं. पुढचा भाग आहे की बौद्ध धर्माचे जे वेगवेगळे सिद्धांत आहेत, विचार आहेत. ठीक आहे, गौतम बुद्धांनी जीवनाचे चार सत्य, मूलभूत सत्य सांगितलेले आहेत आणि त्यांना आर्य सत्य असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? आर्य सत्य. मग ते काय आर्य सत्य आहेत? तर पहिलं आहे दुःख. मानवी जीवन हे दुःखांनी भरलेलं आहे, दुःखमय आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरं आहे तृष्णा. ठीक आहे, तृष्णा म्हणजे काय, तर मनुष्याचा न संपणाऱ्या इच्छा, आणि या इच्छा वाढत जातात. एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी इच्छा वाढते आणि दुसरी इच्छा पूर्ण झाली की तिसरी इच्छा वाढते. ठीक आहे, आणि तेच आपल्या दुःखाचं मूळ कारण आहे. समजा मी पास झालो, प्रिलिम्स पास होतो का नाही, चला झालो, मग आता मेन्स होतो का नाही, झालो, मग समजा इंटरव्ह्यूमध्ये होतं का नाही, झालो, पोस्ट मिळाली का, मग पाहिजे तशी मिळाली का, पोस्ट जरी मिळाली पाहिजे तशी मिळाली, मग मला चांगलं पोस्टिंग मिळतं का, चांगली बायको मिळते का, चांगलं काम मिळतं का, मला काय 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 काय, माझ्या एकानंतर दुसरी इच्छा वाढत जाते. ठीक आहे, तर ही इच्छा, आपल्या तृष्णा, अनएंडिंग इच्छा ज्या आहेत तेच दुःखाचं मुख्य कारण आहे असं त्यांनी सांगितलं. दुःख निरोध म्हणजे दुःखाचा अंत करता येतो. ठीक आहे, माणसाचा दुःख संपणारा नसतं असं नाहीये, दुःखाचा अंत करता येतो. आणि प्रतिपद म्हणजे दुःख निवारण्याचा मार्ग.
हा कोणता आहे हे गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर इथे एक बघा बुद्धम शरणम गच्छामीचा एक फोटो जनरली तुम्हाला रिप्रेझेंटेटिव्ह फॉर्ममध्ये घेतलंय की काय करायचं, तुम्हाला दुःख निवारायचं असेल तर बुद्धांच्या शरणेमध्ये जा, संघाच्या आणि धम्माच्या शरणेमध्ये तुम्ही गेलं पाहिजे असं अपेक्षित आहे. मग हे जे बुद्धांनी दुःख निवारण्याचा जो मार्ग सांगितलेला आहे त्याला अष्टांग मार्ग असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, आता हे आर्य सत्य, अष्टांग मार्ग काय कसं आहे हे संबंध तुम्हाला समजलेलं पाहिजे. एक लक्षात घ्या, आता उत्तरोत्तर MPSC जे आहे ते UPSCचा फॉर्मॅट फॉलो करणार आहे आणि UPSCमध्ये हे अंडरस्टँडिंग बेस्ड प्रश्न जास्त असतात, फॅक्च्युअल प्रश्न कमी असतात UPSCमध्ये. ठीक आहे, MPSCमध्ये सध्या तरी फॅक्च्युअल प्रश्न जास्त असतात, परंतु आपल्याला अंडरस्टँडिंग बेस्ड प्रश्न असतात. बरं, या अंडरस्टँडिंग बेस्ड प्रश्नाचा फायदा असा असतो की एकदा तुम्हाला ते समजलं की परत परत ते वाचायची वगैरे गरज पडत नाही, एकदा समजलं की समजलं. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे अंडरस्टँडिंगकडे विशेष लक्ष इथं दिलं पाहिजे. ठीक आहे, मग हे अष्टांग मार्ग जे त्याला अष्टांग किंवा अष्टांगिक असं सुद्धा म्हटलं जातं आणि त्यालाच मध्यम प्रतिपद असं म्हटलं जातं. काय? मध्यम प्रतिपद. ठीक आहे, मग हे कशासाठी आहे? 8 गोष्टी कशासाठी आहे? तर आपलं दुःख निवारण्यासाठी. मग काय काय गोष्टी करायच्यात? 8 गोष्टी बघा. पहिलं, सम्यक निरीक्षण, सम्यक निश्चय, सम्यक भाषण, सम्यक कृती, सम्यक उदरनिर्वाह, सम्यक व्यायाम, सम्यक चिंतन आणि सम्यक समाधी असे 8 मार्ग त्यांनी सांगितलेले आणि याला अष्टांग मार्ग असं म्हणतात. इंग्लिशमध्ये पण आपण बघून घेऊयात, काही लोकांना जर त्या शब्दांचा प्रॉब्लेम असेल. सम्यक म्हणजे चांगला किंवा राईट किंवा उत्तम. ठीक आहे, so right view, right intentions, right speech, right action, right livelihood, right efforts and right concentration and life right mindfulness. ठीक आहे, म्हणजे आपल्या आपल्या कामाशी काम ठेवायचं. या 8 गोष्टी त्यांनी अष्टांग मार्गामध्ये सांगितलेल्या आहेत आणि ह्याच्या माध्यमातून आपल्या दुःखाचं निवारण करता येतं असं त्यांनी सांगितलं. अष्टांग मार्गाचा सारांश म्हणजेच प्रज्ञा, शील आणि समाधी. ठीक आहे, मग असा प्रश्न येईल की अष्टांग मार्गाचा सारांश सांगितलेला आहे आणि त्या अष्टांग मार्गाच्या सारांशामध्ये खालीलपैकी कोणती गोष्ट येत नाही असाही तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, तर प्रज्ञा, शील आणि समाधी हे अष्टांग मार्गाचा सारांश आहे आणि याच्या आचरणासाठी, अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी गौतम बुद्धांनी 5 नियम सांगितलेले आहेत. ठीक आहे, आणि ह्या 5 नियमांना पंचशील असं म्हटलं जातं. बघा, नेहरूंनी एक पंचशील करार केला होता.
चीनसोबत. ठीक आहे. आता हा करार नव्हता, हा फक्त अंडरस्टँडिंग होती, करार वगैरे नव्हता, लीगल बाइंडिंग करार नव्हता, ही अंडरस्टँडिंग होती. ठीक आहे. मग पंचशील कुठून आलं? त्याची प्रेरणा इथून आलेली आहे, बौद्ध धर्मातून आलेली आहे. मग काय तर पंचशीलमध्ये पहिलं आहे अहिंसा, कोणत्याही प्राणी मात्राची हिंसा करू नये. ठीक आहे, हे पहिलं. दुसरं आहे सत्य, नेहमी सत्य बोलावे. अस्तेय म्हणजे जे आपलं नाहीये त्याची अभिलाषा धरू नये, त्याची चोरी करू नये, त्याची कामना करू नये, आपलं आहे तितक्याच आपण खुश राहायचं. इंद्रिय संयम म्हणजे वासनेवर नियंत्रण. ठीक आहे, आपल्याला कसं चहाची तलब पडते, काहीतरी खायची तलब पडते, वेगवेगळ्या ज्या वासना आहेत, ठीक आहे, त्या याच्यासाठी इंद्रियांवर संयम ठेवायचा आणि वासनेवर नियंत्रण ठेवायचं आणि मादक पदार्थांचं सेवन करायचं नाही. असे 5 नियम गौतम बुद्धांनी सांगून दिले. ह्या नियमांचं जर तुम्ही पालन केलं तर तुम्ही चांगलं आणि उत्तम जीवन जगू शकता आणि तुम्हाला एका प्रकारे मोक्ष मिळू शकता. इतकी सिंपल टीचिंग बौद्ध धर्माची होती. सिमिलरली आपण जैन धर्माची सुद्धा बघितलेली आहे. ह्याच्यामुळे सर्वसामान्य व्यक्तीला ह्या धर्मांचं आचरण करणं आणि मोक्ष मिळवणं हे सोपं झालं. आता खरंच मोक्ष मिळतं का नाही माहीत नाही, पण त्याच्यासाठी जर काही कृती करायची असेल तर ती इझी आहे. वैदिक धर्मामध्ये त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात काय करावं लागायचे, खूप मोठ्या प्रमाणात कर्मकांड करावं लागायचे, यज्ञ वगैरे करावे लागायचे. ह्याच्यासाठी बौद्ध धर्माकडे खूप मोठ्या संख्येने लोक आकृष्ट झाले, त्यांनी मोठ्या प्रमाणात बौद्ध धर्म स्वीकारला. ठीक आहे. मग आता बौद्ध धर्मामध्ये विश्वाच्या किंवा या जगाच्या अस्तित्वाच्या 3 पातळ्या सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं जे अस्तित्व आहे त्याच्या 3 पातळ्या, 3 प्रकारच्या बंधनांमध्ये आपण अडकलेलो आहोत. एक आहे कामधातू, म्हणजे ज्या आपल्या इच्छा आहेत, इच्छारूपी बंध, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, ह्या ज्या आपल्या इच्छा आहेत त्या न संपणाऱ्या इच्छा, हे आपलं पहिलं बंधन आहे. रूपधातू म्हणजे आकाररूपी आणि नामरूपी बंध. ठीक आहे, माझं नाव, माझं ह्यो, माझं त्यो, माझा मुलगा, माझी संपत्ती, हे जे आहे. ठीक आहे. आणि अरूप धातू म्हणजे या बंधनांपासून मुक्तता, म्हणजे आपण पहिल्यांदा इच्छा आपल्या संपल्या की मग आपण नावाचा प्रयत्न करतो आणि नावाचं हेच केलं की मग आपण यांच्यापासून मुक्त होतो. हे 3 पातळ्या या विश्वाच्या रचनाच्या आहेत असं बौद्ध धर्मामध्ये सांगितलेलं आहे. धन्यवाद.